अनिल खंडू पवार, राहणार 5 डिव्हिजन आवार दाभाडी यांच्या शेतात नांगरणी चालू असताना त्यांना भला मोठा लांब असा विषारी नाग, याला सस्पेक्टेड कोब्रा म्हणता येईल, हा फिरताना दिसला. त्यांनी त्याला बघितलं असता तो नाग नंतर विहिरीजवळील एका बिळात घुसला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता ते शेतातील पाण्याची मोटर चालू करण्यासाठी गेले असता त्यांना विहिरीमध्ये तोच नाग पडलेला दिसला. त्यांनी तातडीने मालेगाव वन विभागाचे सर्पमित्र सुयश सुभाष देशपांडे यांना फोनवरून ही माहिती कळवली. सर्पमित्र देशपांडे यांनी दाभाडी गावात जाऊन त्या विषारी नागास विहिरीतून डोकं वापरून आयडिया घेऊन प्लॅस्टिकचं कॅरेटच्या साह्याने ती प्लॅस्टिकचं कॅरेट त्या विहिरीत सोडून दोरी बांधून त्याला त्या नागाला अलगद बरोबर त्याच्यावरती घेऊन अत्यंत कुशलतेने बुद्धिमत्तेने त्यांनी त्याला पकडले व त्या पकडलेल्या नागास मालेगाव वन विभागाचे तालुका वनपरिक्षेत्र अधिकारी गायत्री सोनवणे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या जंगलात सोडण्यात आले. या सर्व कामात त्यांना वन विभागाचे रमेश बागुल, रावसाहेब सोनवणे, रफिक पठाण, अजय शिरसाट यांची मदत झाली. नाग पकडल्यानंतर जमलेल्या नागरिकांना सर्पमित्र देशपांडे यांनी नागाबद्दल माहिती समजावून सांगितली की लोकांनी शेतात काम करताना गंबूट वापरावे, गवतात काम करताना हँडग्लोव्ज घालावे, गवताचा चारा उचलताना चारा आधी काठीने बाजूला करून घ्यावा, रात्री बाहेर पडताना टॉर्च वापरावी, खाली बघून चालावे, अशी सर्व काळजी घेतल्यानंतर आपल्याला साप चावणार नाही आणि परिसरात कुठेही साप, पक्षी, वन्य प्राणी आढळल्यास सर्पमित्र सुयश देशपांडे यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9665691078. मी पुन्हा एकदा सांगतो, 9665691078. बघूया आपण हा किती मोठा भला मोठा साप, जर 5 फुटाच्या वरती असलेला असा हा साप, हा कोबरा साप किती भला मोठा जाडा आणि लांबलचक साप होता आणि कसं पकडलं सर्पमित्र सुयश देशपांडे यांनी आणि नंतर त्याला परत व त्याच्या वन परिक्षेत्रामध्ये कसं सोडलं, बघूया सविस्तर माहिती. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
पूर्वी तिथे घुसलेला होता, पण इकडे यायचं काही काम आलं नाही.
झाकण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.